नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. अवकाळी पावसामुळे राष्ट्रीय महामार्गाची दुरावस्था झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. एकूणच अवकाळी पावसानं संबंधित यंत्रणेच्या देखभाल दुरुस्तीचं जणू काही पोस्टमॉर्टमच केलं काय, या संदर्भात सचित्र आढावा Guruchya batmyanद्वारे आपण सर्व प्रेक्षकांसमोर मांडलेला होता. या अनुषंगानं आज राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषद आयोजित केली होती. या अनुषंगानं Guruchya batmyanनी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना राष्ट्रीय महामार्गावरती देखभाल दुरुस्तीच्या कामकाजामध्ये संबंधित एन एच आयचं अक्षम्य दुर्लक्ष होत असल्याची बाब निदर्शनास आणून दिली. या संदर्भात राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी सूचक असं वक्तव्य केलेलं आहे. एकूणच या संदर्भात आपण संबंधित एन एच आयशी संवाद साधून त्यांना सूचना करू असं आश्वासन देखील त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलेलं आहे. यासोबतच राष्ट्रीय महामार्ग देखभाल दुरुस्ती अभावी सर्वसामान्य वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. वाढतं अपघाताचं प्रमाण देखील तितक्याच मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला निदर्शनास येत आहे. एकूणच या अनुषंगानं संबंधित यंत्रणेला टोल का द्यावा असा प्रश्न देखील पत्रकारांनी छेडला असता या संदर्भात संबंधित कंपनी व्यवस्थापनाचं लिटीकेशन चालू असल्यामुळं या संदर्भात लवकरच आपण केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. त्या पद्धतीनं काम करून रस्त्यावरती उद्भवणाऱ्या समस्यांचं निराकरण करणार असल्याचं देखील आश्वासन राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी दिलं आहे. एकूणच झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये Guruchya batmyanनी उपस्थित केलेल्या प्रश्नासंदर्भात राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले काय म्हणाले ते आता आपण पाहूया.
बाबा, आंतरराष्ट्रीय महामार्गावरती अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे आणि म्हणजे ते नेहमीच वाढतच राहत राहत आहेत.
बाबा
मात्र देखभाल दुरुस्ती करण्यासाठी जे महामार्गामध्ये एन एच आयची जबाबदारी आहे तर त्यांचं अक्षम्य दुर्लक्ष होत आहे. या अनुषंगाने आपण काही संबंधित सूचना करणार आहात?
नाही, एन एच आय वाल्यांशी नक्की आपण हे करू, पण थोडं काय होतंय म्हणजे मेन म्हणजे एकतर पाणी बिणी जे थोडं साठतं ते पावसामध्ये, तर म्हणजे त्याच्याकडंही हायवेवाल्यांनी मेंटेनन्सचं जास्त लक्ष दिलं पाहिजे. बऱ्याच वेळा रात्रीच्या प्रवासामध्ये रोडला पाणी साठलं आणि अचानक त्या पाण्यात गाडी गेली की ते कंट्रोल गाडीवर जाते. त्यामुळे थोडं मेंटेनन्स जो आहे तो आता दुर्दैवानं आपला जो हायवे आहे सुरुवातीपासूनच आपल्याला असे दुर्दैवी कॉन्ट्रॅक्टर मिळत गेले त्याला, आणि मेंटेनन्स पण त्यांच्याकडं असा आत्ता पण रिलायन्सच्याकडेही आहे. मग त्यांना एक तर त्यांनी नाही केलं तर मागे एकदा गडकरी साहेबांनी एक पन्नास कोटी रुपये वेगळे देऊन रस्त्याचं काम करून घेतलं होतं वेगळ्या एजन्सीकडनं, यांना त्या दिन असं काय करून तात्पुरतं तरी आपलं दुरुस्ती करून घेता आली तर तसं एन एच आयच्या यांच्याशी मी नक्की बोलेन. होतं मी त्यांना मी साहेबांना पण विनंती केली, साहेब म्हटलं आत्ताचं जे आहे हे पुन्हा साताराच पूर्ण. तर मी त्यांना गेलं की बाबा साहेब हे आपण नवीन काहीतरी करा, तर त्यांनी मला त्यावेळेला पण सांगितलं होतं की थोडं लिटीकेशन चालू आहे त्यांचं आणि रिलायन्सचं, म्हणले ते संपलं की आपण पूर्ण डी पी आर नवीन करू या प्र पूर्ण याचा. आणि म्हटले परत एकदा सातारा पुणे जे आहे आता जे काय राहून गेले, आता काही ठिकाणी ब्रिजेस वगैरे झाले पण अजून पण जे काय राहिलं असेल ते म्हटले राहिलेलं जे आहे ते चांगलं कोणतरी एजन्सी घेऊन आपण चांगलं काम परत एकदा हे करू. पण थोडं लिटीकेशन चालू असल्यामुळे हे कारण काय झालंय त्यांना टोलचं जे आहे ते जे आहे ते परत सरकारला द्यायला लागतं त्यांना. म्हणजे जर ते अचानक बंद केलं तर त्यांना जे बँकेनं फायनान्स वगैरे केलं आहे ते हे केंद्र सरकारला त्यांना द्यायला लागेल. तर ते थोडं लिटीकेशन त्यांचं चालू आहे. त्याच्यावर निर्णय झाल्यावर मला गडकरी साहेबांनी शंभर टक्के शब्द दिला की मी पूर्ण रस्त्याचा नवीन डी पी आर करून तुम्हाला देतो आणि पूर्ण आपण जिथे जिथे हे थोडे थोडे लॅक्युनाज राहिले ते आपण पूर्ण करू.